नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. Kolhapur शहरातील पूरस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी पुलाचे भराव काढून कॉलम बांधू, लोकांची नाराजी पत्करून शक्तीपीठ महामार्ग करणार नाही. लाडकी बहीण योजनेसह राज्य शासनाच्या सर्व योजना वर्षानुवर्ष चालू राहणार, नामदार अजित पवार यांची ग्वाही. स्थानिक लोकप्रतिनिधींमधील मतमतांतरामुळे Kolhapur शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न प्रलंबित, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं स्पष्टीकरण. रेशन धान्य दुकानदारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी येत्या 8 दिवसात मुंबईत बैठक घेऊ. ऑनलाईन धान्य वितरणातील अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्नशील, नामदार छगन भुजबळ यांची ग्वाही. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाची खासदार dhananjay mahadik यांच्याकडून पाहणी, आगीच्या खऱ्या कारणांचा शोध घेण्यासाठी पाठपुरावा करणार. आणि तरुणीचा विनयभंग करणाऱ्या इचलकरंजीतील डॉक्टरच्या दवाखान्यावर दगडफेक, तोडफोड, डॉक्टर फरार.